सुस्वागतम लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता मधू ही सर्वांना सांगत असते की मी आणि राघवला वेगळे करण्याचा खूप प्रयत्न केला आणि मी त्यांना खूप त्रासही दिला, पण आता मला माझी चूक कळली आहे, असे म्हणत आता मधू ही सिंधूसमोर येते आणि सिंधूला हात जोडून म्हणते की सिंधू, मी चुकले तेव्हा प्लीज मला माफ कर. सिंधू म्हणते की आता मधुताई हा विषय नको, तुम्हाला आता आरामाची गरज आहे तेव्हा जा बरं तुम्ही आता आराम करा. तर मधू म्हणते की सिंधू, तू मला माफ जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. सिंधू म्हणते की आता आपण हा विषय इथेच थांबूयात. तेव्हा लगेचच मधू ही तिच्या आईला म्हणते की मम्मा, तू सिंधूच्या विरोधात का कंप्लेंट्स केली? मधू म्हणते की मी शुद्धीवर येण्याची तरी आई तू वाट बघायची होतीस. तर राणीची आई म्हणते की मला या सिंधूचा खूप राग आला होता आणि मी सर्व हे तुझ्या काळजीपोटी केले राणी. राणी म्हणते की पण आता खरं काय ते तुला कळलं ना? तर राणीची आई म्हणते की या सिंधूवर माझा अजूनही विश्वास नाही आहे राणी. राणीची आई म्हणते की राणी, तुला झालंय तरी काय, तू अशी का वागते आणि या सिंधूने तुला भुरळ तर नाही पाडली ना? मधू म्हणते की एवढ्या दिवस मी सिंधूबरोबर होते पण मला तिचा चांगुलपणा कधी दिसलाच नाही आणि आता हे सुद्धा तुझ्याबरोबर होऊ राहिलंय मम्मा. मधू म्हणते की मम्मा जे वागली ना त्यासाठी आम्हाला माफ कर. आणि पुन्हा आता मधू ही सिंधूची माफी मागते. मधू म्हणते की मला त्रास नाही तर खूप गिल्ट वाटतंय आणि तुला आणि राघवला मला एकत्र बघायचंय. सिंधू म्हणते की मधुताई, मी तुम्हाला म्हटलं ना आता या विषयावर बोलायला नको. तर मधू म्हणते की ठीक आहे, पण मी माझ्या विषयावरती ठाम आहे आणि मी राघवपासून लांब जाण्याचा निर्णय घेतला ना तो निर्णय मी अजिबात बदलणार नाही. त्यानंतर आता मधू आणि सिंधू आतमध्ये निघून जातात. तर राणीची आई लगेच काकूला म्हणते की देवा, माझ्या राणीच्या आयुष्यात सुख आहे की नाही तेच मला माहिती नाही. राणीचं रायासोबत लग्न झालं, राणी ही रायामध्ये गुंतायला लागली तर लगेचच राया गेली. त्यानंतर आता राणीचं राघवसोबत लग्न झालं आणि त्यानंतर कळलं की ही सिंधू जिवंत आहे. काकू म्हणते की विभावरी ताई, तुम्ही जरा शांत राहा. रागाने आता लगेच राणीची आई म्हणते की रुक्मिणी काकू, कशी शांत राहू मी, माझ्या मुलीला थोडं तरी सुख आहे का? तर राणीची आई म्हणते की राणीचा संसार सुरू होण्याच्या अगोदरच मोडतो तेव्हा मी तिची आई आहे, मला त्रास नाही का होणार? तर आता काकू म्हणते की ती जशी तुमची मुलगी आहे तशी आमचीसुद्धा सून आहे. तर लगेचच इकडे राणीची आई म्हणते की जेव्हापासून राणी इकडे आली तेव्हापासून सुखाचा घास आमच्या तोंडात गेलेला नाही. आणि लगेचच आता राणीची आई म्हणते की तुमच्या घराशी सोयरीक जमवण्याचा मला आता पश्चाताप होतोय. तेव्हा काकू बोलू लागते. तर लगेच राजश्री ही काकूला गप्प करते.
इकडे आता राघव हा पटकन आता दरवाजातून डॉक्टरला घेऊन येतो. तर आता सिंधू लगेचच राघवकडे आलेली असते. तर राघव लगेचच म्हणतो की राणी ठीक आहे ना सिंधू, आणि तिला काही झालं नाही ना? तर सिंधू म्हणते की नाही नाही. आणि लगेच आता राघव हा डॉक्टरांना घेऊन मधूकडे जातो. तर इकडे आता राजश्री सिंधूकडे येत म्हणते की काय झालं सिंधू, तू असा राघवला एकाएकी फोन केला आणि अर्जंट डॉक्टरांना का बोलावून घेतलंस? मधूची तब्येत सर्व ठीक आहे ना? तर आता राजश्रीकडे बघत सिंधू विचार करते की मी आता आईला जर सांगितलं तर आईंना त्रास होईल, तेव्हा आता काही सांगायला नको. सिंधू विचार करते की डॉक्टर अगोदर काय म्हणतात ते बघू आणि लगेचच राजश्रीच्या प्रश्नाचं उत्तर न देता सिंधू ही आतमध्ये निघून जाते. इकडे आता डॉक्टर हे राघव आणि सिंधूला बाहेर थांबवून मधूला चेक करण्यासाठी जातात. तर मधू म्हणते की माझा डावा हात आणि पाय हलत नाही. डॉक्टर म्हणतात तुम्ही काही काळजी करू नका, थांबा मी चेक करते. आणि आता डॉक्टर हे मधूचा डावा हात आणि डावा पाय चेक करू लागते. तर आता इकडे रत्नाकर, राजश्री काकू सर्वजण आता काळजी करत उभे असतात. त्यानंतर आता डॉक्टर हा राणीचा पाय चेक करतात आणि तो हलवून बघतात. तर आता मधू म्हणते की डॉक्टर, माझ्या पायाला तर काही सेन्सेशन होत नाही, तेव्हा माझ्या पायाला काय झालं डॉक्टर, असे म्हणत आता राणी ही रडू लागते. त्यानंतर आता डॉक्टर हे इन्स्ट्रुमेंटच्या आधारे राणीचे हात आणि पाय चेक करतात, पण राणी म्हणते की मला काहीच सेन्सेशन होत नाही. इकडे आता राघव हा दरवाजाबाहेर उभे असताना सिंधूला विचारतो की सिंधू, नक्की प्रॉब्लेम काय आहे आणि तू मला पर्सनली सजेस्ट करून डॉक्टरांना बोलावलं म्हणजे काहीतरी सिरियस प्रॉब्लेम दिसतोय. राघव म्हणतो की सिंधू, जर काही सिरियस असेल तर तू मला सांगू शकतेस, डॉक्टरांनी काही तुला सांगितलं का? तेव्हा सिंधू म्हणते की थोडासा धीर धरा, डॉक्टरांना बाहेर येऊ द्या, ते काय म्हणतात ना ते बघू. तर राघव म्हणतो की सांग ना सिंधू, काही जरी कारण असेल ना मी ऐकायची तयारी ठेवतो. पण तेवढ्यात आता डॉक्टर हे बाहेर येतात आणि राघवला म्हणतात की त्यांचे लेफ्ट हँड आणि लेफ्ट लेग हे वर्किंग करत नाही आणि त्याला सेन्सेशन होत नाही. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसतो. राघव म्हणतो की पण त्या बऱ्या तर होतील ना? तर लगेचच डॉक्टर म्हणतात की होतील, आपण लगेचच त्यांच्यावरती ट्रीटमेंट आणि फिलॉसॉफी सुरू करूयात. तर आता इकडे लगेच राघव हा मधूकडे येतो आणि आता मधू ही रडत असते. सिंधू आता मधूला शांत करण्याचा प्रयत्न करते, तर रडतच मधू म्हणते की सिंधू, आता सगळं संपलंय. सिंधू म्हणते की मला कळतोय तुमचा त्रास. तर लगेचच रडत राणी म्हणते की तुला काहीच कळत नाहीये, इथून गेल्यानंतर मी माझी डान्स अकॅडमी सुरू करणार होते, पण आता मी काय करू मला काहीच कळत नाहीये. सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही नक्की बऱ्या होताल, आपण आता तुमच्यावरती ट्रीटमेंटही सुरू केली आणि आता फिजिओथेरपीसुद्धा सुरू करणार आहे.
राघव म्हणतो की हे बघ मधू, तू सिंधूवरती विश्वास ठेव. तर आता लगेचच सिंधू म्हणते की तुम्ही शांत राहा आणि धीर धरा. तर आता इकडे काकू ही राणीच्या आईला समजावते, तेव्हा राणीची आई म्हणते की उगाच मला खोटी आशा दाखवू नका, माझ्या राणीच्या आयुष्यात कधीच लग्नाचं सुख नव्हतं. राजश्री म्हणते की विभावरी ताई, आम्ही तुमचं दुःख समजू शकतो. तर लगेचच राणीची आई म्हणते की तुम्ही जर दुःख समजून घेऊ शकला असता तर माझ्या मुलीवर ही वेळ आलीच नसती. तर आता तेवढ्यात राघव तिथे येतो आणि राणीच्या आईला म्हणतो की अहो, डॉक्टरांची ट्रीटमेंटसुद्धा आता सुरू केली आणि उद्या आम्ही फिजिओथेरपीसुद्धा सुरू करणार आहोत, तेव्हा तुम्ही काळजी करू नका. तर लगेचच राणीची आई राघवला म्हणते की शरीराच्या जखमा तर भरून निघतील, पण मनाच्या जखमा कशा भरणार? राजश्री म्हणते की अहो आम्ही आहोत ना, आम्ही राणीची चांगली काळजी घेऊ. राजश्री म्हणते की तुमचा जर आमच्यावर विश्वास नसेल तर तुम्ही सुद्धा इथेच राहा. तेव्हा काकू म्हणते की विभावरी ताई, तुम्ही जर इथे राहिल्या तर राणीला सुद्धा लवकर बरं वाटेल. लगेचच काकू म्हणते की आम्ही सुद्धा राणीसोबत कसे वागतो ना ते सुद्धा विभावरी ताई तुम्हाला कळेल. लगेचच आता हळूचच ऋतुजा रेश्माला म्हणते की हो राहा इथे, धर्मशाळाच आहे ना. इकडे आता राणीची आई म्हणते की राणी आजारी असताना तुम्ही तिच्यासोबत चांगलेच वागणार हो, पण आजार संपल्यानंतर मग काय? राणीची आई म्हणते की माझा आता कोणावरच विश्वास राहिला नाही, जोपर्यंत राणी व्यवस्थित बरी होत नाही तोपर्यंत आता मी इथेच राहणार आहे. राजश्री म्हणते की अहो राहा ना विभावरी ताई, तुमच्या लेकीचंच घर आहे, पण आमच्यावरती असा आरोप का करता? राणीची आई म्हणते की राणीचं लग्न राघवशी झालं तरी तुम्ही राणीची बाजू का समजून घेत नाहीये, सिंधूचीच का बाजू घेता? ते ऐकून लगेचच काकू म्हणते की पहिली गोष्ट राणीच सिंधूला या घरी घेऊन आली आणि दुसरी गोष्ट तुम्ही असे आमच्यावरती बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा तुम्ही अगोदर राणीलाच जाऊन विचारा. राणीची आई म्हणते की राजश्रीताई, तुमच्या मुलाचं राणीसोबत लग्न झालं होतं आणि आता तुम्हीच. तर लगेचच काकू म्हणते की विभावरीताई, आम्ही राघवला समजावत होतो पण त्या आधीच तुमच्या मुलीने राघवला डिवोर्स देण्याचा निर्णय घेतला. ऋतुजा म्हणते की आम्ही सुद्धा तिला समजावत होतो पण तिला स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायचा होता आणि तिने तो घेतलाच. राणीची आई म्हणते की याला सुद्धा मुळात सिंधू जबाबदार आहे आणि राणी आणि सिंधू एका घरात राहतात हे मला मान्य नाहीये. राणीची आई म्हणते की सिंधूमुळेच राणीची अशी अवस्था झाली आणि सिंधू जर तिच्या डोळ्यासमोर राहिली तर तिच्या मनावर काय परिणाम होईल तुम्हीच सांगा ना. रेश्मा म्हणते की बरोबर आहे, पण आता राणीताईंची काळजी घेण्यासाठी तुम्ही राहताय ना इथे. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि राणीच्या आईला म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आता प्रश्न राहिला तो राणीचा, तर मी तुम्हाला शब्द देते मधुताई हे पुन्हा पूर्वीसारख्या बऱ्या होतील. इकडे आता राघव राणीसाठी औषधं घेऊन येतो. राघव म्हणतो की डॉक्टरांनी जी सांगितली होती ना ती सर्व औषधी राहिली, थोडी राहिली ना ती घेऊन येईल मी. तर आता राणी राघवला म्हणते की राघव, मी तुला आणि सिंधूला किती त्रास दिला, सिंधू आणि तुझं प्रेम होतं तरीसुद्धा मी उगाचच तुमच्यामध्ये आली, तुम्ही दोघं एकत्र येऊ नये म्हणून मी किती प्रयत्न केले असे आता राणी राघवला बोलते.
राणी म्हणते की किती वाईट आहे मी, सिंधूने विशालशी लग्न करावं म्हणून मी तिला जीव द्यायची सुद्धा धमकी दिली होती. राघव म्हणतो की मधू तू असा विचार करू नकोस आणि आमच्या मनात सुद्धा असं काहीच नाहीये. राघव म्हणतो की मधू तुला रिअलाईज झालं ना त्यातच सगळं आलं आणि असं एवढं सिरियस काहीच झालेलं नाहीये, तू आराम कर मधू. मधू म्हणते की यामध्ये माझा जीव जायला हवा होता. तर राघव म्हणतो काय बोलतेस मधू, तू लवकरच बरी होशील. तर आता मधू म्हणते की मी विनूला नीट जवळही घेतलं नाही आणि मला बघून तो कसा रिॲक्ट होईल हे सुद्धा मला माहिती नाहीये. राघव म्हणतो की हे बघ, विनू एकदम स्ट्रॉंग मुलगा आहे आणि तू विनूसाठी बरी होणार आहे. मधू म्हणते की सिंधूचं काय राघव, तू तिच्याशी बोलला का? तर राघव म्हणतो की सिंधू या विषयावर बोलायलाच तयार नाहीये. राघव म्हणतो की मी सिंधूला ऑलरेडी एवढं हर्ट केलंय आणि तिच्याशी एवढा चुकीचा वागलोय, सिंधू काही बोलतच नाहीये आणि सिंधू मला माफ करेल की नाही हे सुद्धा माहीत नसल्याचे आता राघव हा मधूला बोलतो. राघव म्हणतो की आता फक्त मधू तुझी रिकव्हरी जास्त महत्त्वाची आहे. तर लगेचच मधू राघवचे आभार मानत म्हणते की खरंच तू माझा मित्र आहेस राघव. राघव म्हणतो की हो, आणि मी कायम तुझा मित्र बनून राहील. इकडे आता सिंधू तिच्या रूममध्ये लॅपटॉपवर काम करत असते. तेवढ्यावर दरवाजावर टकटक असा आवाज करून राघव तिथे येतो आणि म्हणतो की थोडंसं बोलायचं होतं. त्यानंतर आता राघव हा मधूची माफी मागतो. तर मधू म्हणते की कशाबद्दल? तर राघव म्हणतो सकाळी जे काही घडलं ना ते सर्व मला आईने सांगितलंय. तर आता लगेच सिंधू म्हणते की त्याचं तुम्ही एवढं मनावर घेऊ नका, विभावरी ताई जे काही बोलल्या ना त्या त्यांच्या मुलीच्या प्रेमासाठी बोलल्या. सिंधू म्हणते की त्यांचा गैरसमज झाला आहे आणि एकदा का त्यांना खरं काय आहे ते कळलं ना मग त्यांचाही गैरसमज दूर होईल. तर सिंधू म्हणते की तुमचीसुद्धा यामध्ये खूप धावपळ झाली, तेव्हा तुम्ही आराम करा आणि याचा आता विचार करू नका. तर राघव म्हणतो की आर you sure आणि ओके असं म्हणतच आता राघवचा पाय सटकतो आणि राघव पडू लागतो. पण तेवढ्यात आता सिंधू ही राघवला धरते आणि त्याच वेळेस आता सिंधू ही राघवच्या मिठीत आलेली असते आणि त्याच वेळेस आता राघव आणि सिंधू प्रेमाने एकटक नजरेने एकमेकांकडे बघू लागतात. तर आता राघव हा सिंधूकडे बघतच राहतो आणि म्हणतो की सिंधू कायम मला तुझ्या मिठीत राहायला आवडेल. तर सिंधूसुद्धा राघवकडे बघते. तर भानावर येत आता सिंधू पटकन राघवच्या मिठीतून बाजूला होते आणि आता विचार करू लागते. तर आता तेवढ्यात आता सिंधू म्हणते की मधुताईची आता झोपण्याची वेळ झाली, त्या काय करतात ते मी बघते असे म्हणत आता सिंधू जाऊ लागते. सिंधू म्हणते की मुलांची सुद्धा झोपायची वेळ झाली असे म्हणत आता सिंधू जाऊ लागताच राघव हा प्रेमाने सिंधूचा हात धरतो आणि सिंधूला आपल्याकडे ओढतो. तर आता राघव हा सिंधूला म्हणतो की माझ्यापासून दूर जाण्याचे कारण शोधतेस ना तू, पण मी तुला प्रॉमिस करतो मी तुझं मन पुन्हा एकदा जिंकूनच दाखवेन. राघव म्हणतो की आणि मी तुला पुन्हा वचन देतो की तू माझ्या पुन्हा प्रेमात पडशील. तर आता सिंधू ही राघवकडे बघतच राहते.
त्यानंतर आता राणीची आई ही राणीला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते की राणी, तू हे काय वागतेस आणि काय बोलतेस? तू त्या सिंधूची बाजू घेऊन कशाला बोलतेस? तर आता लगेचच राणी म्हणते की ती सिंधू एक आई म्हणून आणि एक बाई म्हणून किती युजलेस आहे ना, हे मी आता सगळ्यांना दाखवून देणार आहे. इकडे आता विनू आणि सावी हे स्कूलमधून आलेले नसतात, तेव्हा सिंधू ही त्यांना आणण्यासाठी स्कूलमध्ये जाते आणि सिक्युरिटीला विचारते की शाळा सुटली की अजून मुलं काही वर्गात आहेत? तर लगेचच सिक्युरिटी म्हणतो की हो मॅडम, शाळा तर सुटली आणि सर्व मुलेही गेलेत. तर आता इकडे मधू ही तिच्या आईला सांगते की सिंधूने राघवचं प्रेम बघितलं, पण आता त्याचा तिरस्कार बघायला सिंधू तू तयार राहा. आणि आता मधूने एक मोठा प्लान केलेला असतो. आता स्कूलमध्ये गुंड पाठवून मधूने हे विनू आणि सावीला किडनॅप केलेले असते. तर आता सिंधू ही स्कूलमधून जाऊ लागताच पाठीमागून गुंड त्यांच्या गाडीतून तिथे येतात आणि जात असलेल्या विनू आणि सावीला किडनॅप करून त्यांच्या गाडीतून घेऊन जातात. आणि लगेचच सिंधू त्या गुंडांकडे मुलांना घेऊन जात असल्याचे बघते. तर आता गुंडांच्या ताब्यातून आता सिंधू ही विनूची आणि सावीची कशी सुटका करते आणि पुन्हा राघव त्याच्या प्रेमाने सिंधूला कसे जिंकतो आणि प्रेमाने राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.